नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी शिमला मिरची करणार आहे. तर शिमला मिरची अशी जर कुणाला खाऊ वाटत नसेल तर वेगळ्या पद्धतीने करूया आपण, त्यात बटाटेही घालून. तर मी इथं 2 ते 4 बटाटे शिजवून बारीक करून घेतले ती, 1-2 कांदा चिरून घेतले, त्या हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक बारीक करून घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर आहे आणि मिरची चिरून घेतले, अर्धी अर्धी केली मी. तुम्हाला जर ही बी आवडत नसेल तर पूर्ण बी काढायचं आहे, मोकळी मिरची ठेवायची. तर आपण आधी फोडणी देऊया ह्या बटाट्याला. तर फोडणीसाठी मी जिरे वापरले, हे मोहरी आहे, हे बारीक चिरलेला कांदा आहे, अगोदर कढीपाला टाकला असता तर तेल अंगावर उडतंय, म्हणून मी काय केलं, कांदा टाकून मग कढीपाला टाकून घेतला. ह्याच्यासोबतच हिरवी मिरची टाकते, म्हणजे ही पण तळून निघेल चांगली तेलामध्ये. आता आपल्याला कांदा लाल होऊ द्यायचा आहे. कांदा चांगला लाल झाला आहे. मी 1 चमचा बारक्या चमच्यानं हळद टाकली. हळद टाकून मिक्स करून घेते अगोदर. मग हे शिजवून घेतलेलं बटाटा आहे हे टाकून घेते. बारीक चिरलेली कोथिंबीर आहे. आपल्याला चवीनुसार मीठ वापरायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. तर ही बटाट्याची भाजी मी छान अशी काढून घेतली बटाटा साईडला. आपण ह्या मिरचीमध्ये भरून घेऊया. आता अशा पूर्ण मोकळ्या करायच्या असेल तुम्हाला मिरची तर पूर्ण मोकळी करू शकता. आता ह्यात पूर्ण भरायचं आहे दाबून. असं सगळ्या मिरच्या मी आता भरून घेणार आहे. तर बघा, असं मी मिरचीमध्ये बटाटा भरून घेतलेला आहे. गॅसवर तवा ठेवलेला आहे, त्या तव्यावर थोडंसं तेल ओतून घेते अगोदर. आता ह्या तेलावर मी एक एक मिरची ठेवून घेणार आहे. तर बघा, दोन्ही साईडनं मी मिरची छान अशी भाजून घेतली आहे, का तर कच्ची राहू नये आपल्याला खाताना. आता ह्याला एका ताटामध्ये मी काढून घेते. आता हे राहिलेल्या पण मिरच्या आहेत का, हे पण मी ह्याच्यावर ठेवून थोडंसं तेल टाकून दोन्ही साईडनं चांगलं भाजून घेणार आहे.
तर अशा पद्धतीने मी ढबू मिरची करून घेतले, छान असं मऊ पण झालेले. तर तुम्ही हे बनवून बघा. मी असंच 1-2 मिनिटासाठी अजून ठेवणार आहे तव्यामध्ये, नंतर काढून घेणार आहे. तर तुम्ही हे बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.